नवीन पुढचं गणित समजून घेऊयात बघा आपण आता. सतरा पॉईंट एक आहे, यातलं जे उदाहरण आहे आपण ते बघतोय, दुसरं उदाहरण बघतोय. मग यातलं दुसरं जे उदाहरण आहे ते काय सांगितलंय, मी आता या ठिकाणी गणित वाचतो, तुम्ही काय करायचंय याच्याकडे आकृतीकडे लक्ष द्यायचं बघा. केंद्र ओ असलेल्या वर्तुळाची त्रिज्या, हे केंद्र केंद्रबिंदू आहे, केंद्र ओ असलेल्या हे वर्तुळ, वर्तुळाची ही त्रिज्या अशी जी काढलेली रेष असते ती काय असते त्रिज्या. त्रिज्या किती सेंटीमीटर सांगितली त्यांनी, पंचवीस सेंटीमीटर आहे. ओके, या वर्तुळात अठ्ठेचाळीस सेंटीमीटर लांबीची एक जीवा काढली. ही जीवा वर्तुळ केंद्रापासून ज्या ज्या दूर अंतरावर असतात ते सगळे जीवा असतात. ही काढलेली आपण अठ्ठेचाळीस सेंटीमीटरची, ती किती, तिचं नाव काय आहे सीडी, तिचं नाव आहे सीडी, जीवा काढलेली आहे. तर वर्तुळ केंद्रापासून ती किती अंतरावर असेल, तर मग ही जीवा जी काढलेली आहे ही या वर्तुळ केंद्रापासून हे जे काही अंतर आहे ती किती असेल, त्याला आपण एक समजा उदाहरण म्हणून एक्स आहे असं मानलेलं आहे. तर या ठिकाणी ओ किंवा ओ पी लंब कशावर पडलेली, ती सीडी वर पडलेली आहे, बरोबर आहे का, याच्यावर पडलेली आहे. पी ओ लंब सीडी, या ठिकाणी लेंथ ऑफ पी ओ लंब मग किंवा मग रेख रेख पी ओ लंब सीडी, त्यानंतर जी आहे पीडी, पीडी कशाच्या दुप्पट आहे, पीडी ही जी काही पीडी आहे ही पीडी ही लेंथ ऑफ पीडी एक दुत्यांश सीडीच्या, ही जी काही पीडी आहे ही पीडी ही याच्या काय आहे ती अर्धी आहे, म्हणजे सीडीच्या ती काय आहे अर्धी आहे. ह्या ठिकाणी डी घ्या, ठीक आहे. पीडी पीडी एक दुत्यांश लंब सीडीची त्याची ती अर्धी आहे, ठीक आहे. मग या ठिकाणी पीडी बरोबर एक दुत्यांश, या ठिकाणी पीडी एक दुत्यांश गुणिला याचं सीडीची काय लांबी दिली या ठिकाणी अठ्ठेचाळीस सेंटीमीटर, अठ्ठेचाळीस. मग length of P D, length of जी काही पीडी आहे ही लेंथ ऑफ जी काही पीडी आहे अठ्ठेचाळीस जी काही आहे ती किती आली या ठिकाणी आपण भाग दिल्यानंतर बे एक बे, बे दुनी चार आणि बे चौक आठ, ओके चोवीस आली. ती ठिकाणी या ठिकाणी लेंथ ऑफ पीडी बरोबर आपण किती घेतलं चोवीस सेंटीमीटर. या ठिकाणी म्हणजे ही जी काही पीडी आलेली आहे एवढी, ही एवढी जी आहे ही आली चोवीस सेंटीमीटर आलेली आहे, ठीक आहे. मग या ठिकाणी आपला आता ही हा या ठिकाणी त्रिकोण भेटला आपल्याला, या ठिकाणी पी ओ डी किंवा मग ओ पी डी किंवा ओ डी सी असं काही म्हणू शकता, परंतु आपण ओ पी डी असा असा आपण त्रिकोण धरूया, कारण केंद्रबिंदू पासून असं झालेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी आपलं कर्ण पण दिसतोय सरळ सरळ. मग त्रिकोण ओ पी डी मध्ये लेंथ ऑफ ओडी लेंथ ऑफ हा जो काही ओ डी आहे हा काय आहे? कर्ण आहे. हा काय आहे? कर्ण आहे, बरोबर आहे. जो तिरकस असतो तो काय असतो? कर्ण आहे. आणि ह्या या ठिकाणी ह्या त्रिकोणानुसार जर वर्तुळाच्या साठी जर म्हणलं तर ही रेषा काय राहील? त्रिज्या राहील. परंतु इथं त्रिकोणानुसार इथं तो कर्ण झाला. मग या ठिकाणी लेंथ ऑफ ओडी बरोबर पंचवीस सेंटीमीटर पंचवीस सेंटीमीटर दिसते. त्यानंतर मग लेंथ ऑफ पीडी बरोबर चोवीस सेंटीमीटर या ठिकाणी आपण काढली आता आहे ना, ही ही चोवीस काढलेली आहे. आणि त्यानंतर ओपी आपला काढायची आहे, ओपी आपला काढायची, आपण एक्स मानली. काय मानली आपण? ती एक्स मानली. ठीक आहे, ओपी ही आपल्याला काढायची आहे. मग आता या ठिकाणी काय झालंय, या ठिकाणी या ठिकाणी ओ पी डी हा जो काही त्रिकोण आहे या या ठिकाणी त्रिकोण दिसतोय. मग या त्रिकोणामध्ये जर दोन बाजू दिली असेल तर आपल्याला तिसरी बाजू काढता येते. मग तिसरी बाजू काढण्यासाठी पायथागोरसचं जे काही सूत्र आहे त्या सूत्राचा वापर आपल्याला या ठिकाणी करता येतो. मग या ठिकाणी पायथागोरसच्या प्रमेयानुसार तो कर्णवर्ग बरोबर उंची वर्ग अधिक पाया वर्ग. ठीक आहे, मग या ठिकाणी कर्ण आपल्याला दिसतोय, या ठिकाणी कर्ण किती दिसतोय? पंचवीस, म्हणून घेतला आपण पंचवीसचा वर्ग. या ठिकाणी उंची आपल्याला भेटलेली नाहीये. ठीक आहे, या उंची भेटलेली नाही म्हणून आपण एक्सचं नाव दिलं आपण तिला, म्हणून एक्सचा वर्ग अधिक या ठिकाणी पाया आपल्याला या ठिकाणी आपण काढलेला आहे चोवीस, तो चोवीस दिसतोय म्हणजे चोवीसचा वर्ग. मग यांचे वर्ग जर काढले आपण म्हणजे पंचवीस गुणिला पंचवीस जर केलं, पंचवीसचा वर्ग येतो, मग किती येतो? सहाशे पंचवीस, बरोबरचं चिन्ह. एक्सचा वर्ग काही निघत नाही, एक्सचा वर्ग एक्स वर्गच राहतो. त्यानंतर चोवीसचा जर वर्ग काढला तर पाचशे शहात्तर, पाचशे शहात्तर जो आहे तो त्याचा वर्ग येतो. मग आता या ठिकाणी आपण काय केलं, स्थिर पद स्थिर पदाकडे घ्यायचं, चलपद चलपदाकडे घ्यायचंय. आपण या ठिकाणी चलपद इकडे घेऊन टाकलं, स्थिर पद इकडे घेऊन टाकलं, एक्स वर्ग इकडे घेऊन टाकलं, सहाशे पंचवीस इथे घेतलं. या ठिकाणी अधिकचं चिन्ह आहे, म्हणजे अधिकचं चिन्ह आहे म्हणजे इकडे जाताना काय झाले? वजा झाले, म्हणून सहाशे पंचवीस वजा पाचशे शहात्तर, मग पाचशे शहात्तर सहाशे पंचवीस मधून पाचशे शहात्तर काढले तर खाली किती उरतात? एकोणपन्नास एक्स वर्ग. म्हणजे हे एकोणपन्नास जे आहे ते वर्गमुळात आहे, म्हणून एकोणपन्नासचं वर्गमूळ काढलं, एकचा वर्ग काढला, एकचा वर्ग काढला तर एक्स येतो, एकोणपन्नासचं वर्गमूळ काढलं ते येतं सात. म्हणून आपण ही जी काही एक्स घेतलेली आहे, पण ही जी काही एक्स म्हणजे ओ पी साठी जे नाव दिले एक्स, म्हणून लेंथ ऑफ पीडी म्हणजे ही पीडी जी आहे ती किती आली आहे? सात सेंटीमीटर अशी आलेली आहे. असं आकृतीकडे बघायचं आणि एक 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 घटक आपण समजून तो सोडवत चालायचं.